जय वेल्हे ठाणे.
अतिशय रंगतदार नेत्रदीपक कुस्ती स्पर्धा कळंबनगरीमध्ये संपन्न होत आहेत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक पहिलवान मंडळी या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी उपस्थित आहेत. प्रेक्षक बांधवांचं देखील मोठ्या संख्येने या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपल्या सर्वांचं कळंबनगरीमध्ये मनापासून स्वागत, हार्दिक स्वागत. आंबेगाव तालुक्यामध्ये प्रथमच भव्य युवा महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा कळंबनगरीमध्ये संपन्न होत आहेत. आलेल्या सर्वच मान्यवरांचं, कुस्ती प्रेमिकांचं, प्रेक्षक बांधवांचं कळंबनगरीमध्ये मनस्वी स्वागत, हार्दिक स्वागत. या स्पर्धेच्या निमित्तानं कैलास सेठ भालेराव आपण उपस्थित झालात, मान्यवरांचं स्वागत.
संपलेल्या कुस्तीमध्ये लोबाजी ढगे विजय. चला, आयुष जाधव विरुद्ध इंद्रजित मोहिते.
87 किलो नंतर 97 किलो.
स्पर्धेच्या निमित्तानं संकेतजी भालेराव आपण उपस्थित झालात, मनस्वी स्वागत. या स्पर्धेच्या निमित्तानं हॉटेल राज वैभवचे सर्वे सर्वा उद्योगपती कैलास सेठ भालेराव आपण या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झालात, मान्यवरांचं स्वागत. शिवसेना उपाध्यक्ष स्वप्नीलजी भालेराव आपण उपस्थित झालात, मान्यवरांचं स्वागत.
राष्ट्रीय कबड्डी खेळाडू अभिजितजी भालेराव आपण उपस्थित झालात, मान्यवरांचं स्वागत. या स्पर्धेच्या निमित्तानं संजयजी क्षीरसागर उद्योगपती आपण उपस्थित झालात, आपले मनस्वी स्वागत, हार्दिक स्वागत. स्पर्धेच्या निमित्तानं दीपक भाऊ सदावर्ते आपण या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित आहात, मनस्वी स्वागत.
चालू कुस्तीनंतर शिवराज लोकरे धाराशिव लाल कास्टोम विरुद्ध आदेश दुबे पुणे जिल्हा ब्लू कास्टोम तयार राहा.
या स्पर्धेच्या निमित्तानं WWF पैलवान
मॅट क्रमांक बी 97 किलो वजन गट.
दीपकजी सदावर्ते आपण उपस्थित होत आहे, मनस्वी स्वागत, हार्दिक स्वागत.
मॅट क्रमांक बी वरती 97 किलो वजन गटातील खेळाडूंनी ताबडतोब तयारी लागायचंय. महेश खैरनार नाशिक जिल्हा red costume versus Indranil Bodre Solapur blue costume. Sagar Yadav Nanded red costume versus Aditya Jadhav Sangli blue costume. Om Gole Pune शहर red costume versus Prajyot Takale Solapur blue costume. Aditya Dhotre Ahmednagar red costume. 97 kilo वजन गटातील खेळाडूंनी ताबडतोब तयारी सुरुवात करायची.
या स्पर्धेच्या निमित्तानं प्रसिद्ध द्राक्ष बागायतदार आला किंग नंदू सेठ भालेराव आपण उपस्थित झालात, मनस्वी स्वागत. गुरुवर्य चंद्रकांतजी भोर आपण उपस्थित झालात, मान्यवरांचं स्वागत.
आपल्यासाठी सुंदर अशी बैठक व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आपण त्या ठिकाणी आसनस्थ व्हायचे, स्थानबद्ध व्हायचे. या स्पर्धेच्या निमित्तानं भैरवनाथ नागरिक सहकारी पतसंस्थेचे माजी मुख्य कार्यकारी अधिकारी किसनरावजी भालेराव साहेब आपण उपस्थित झालात. आपले मनापासून स्वागत. आपल्याला विनंती आहे आपण मंचावरती उपस्थित व्हायचे.
संपलेल्या कुस्तीमध्ये विवेक चौगुले कोल्हापूर विजय.